नमस्कार, मी सुनील कांबळे, लातूर वार्तामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आहे औसा नगर परिषदेच्या कचरा डेपोवरती आहे आणि आपण हे थेट जर पाहिलं तर या कचरा डेपोवरती बघू शकता ही विदारक परिस्थिती आहे. कुठल्याही पद्धतीची या कचऱ्यावरती प्रक्रिया न करता हा खुला कचरा जो आहे तो थेट जाळला जातोय आणि औसा शहरामधला जो कचरा असतो तो नगर परिषदेच्या माध्यमातून तो संकलन करण्याचं काम केलं जातं. ओला कचरा आणि सुका कचरा. ओला कचऱ्यावरती प्रक्रिया करणं गरजेचं असतं, मात्र ते गेल्या अनेक दिवसापासून ती प्रक्रिया जी आहे ती बंद आहे. तर सुका कचऱ्याचं असतं त्याचं रिसायकलिंग करणं गरजेचं असतं, ते रिसायकलिंग न होता थेट हा सुका कचरा जो आहे तो जाळला जातोय आणि त्यामुळे कुठंतरी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे प्रदूषण आहे ते प्रदूषण होताना जे दिसतंय, आपण हे थेट चित्र जे आहे हे दृश्य पाहू शकता की थेट या दृश्यातून ह्या कचरा जो आहे तो जाळला जातो आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात याचं दुर्गंधी तर पसरतेच, त्याचबरोबर या ठिकाणी जे आहे ते हवेमध्ये जे आहे ते या ठिकाणी मोठं प्रदूषण जे आहे ते होताना दिसत आहे. त्यामुळं या ठिकाणचे जे नागरिक आहेत त्यांच्या आरोग्यावर हा धोका जो आहे तो निर्माण होण्याची ही चिन्ह जे आहे ते पाहू शकता. एकूण जर पाहिलं हे चित्र औशाच्या या कचरा डेपोवरती आहेत आणि या कचरा डेपोची ही जी परिस्थिती आहे ही थेट परिस्थिती आपण या दृश्यामधून पाहू शकतो. कारण गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी कुठलीही कचरा व्यवस्थापन करण्याची प्रक्रिया करण्याची जी पद्धत आहे ती बंद आहे, ती मोडखळीस आलेली आहे आणि त्यामुळं थेट हा कचरा जो आहे तो जाळला जातोय. नगर परिषदेकडून शहरामध्ये जो कचरा आहे तो कचरा संकलन केला जातो, मात्र या कचरा डेपोवरती आणून जे आहे ते थेट जाळला जातो. कारण ओला कचरा आणि सुका कचरा यामध्ये वेगवेगळं करणं गरजेचं आहे. ओला कचऱ्यामध्ये जे आहे ते प्रक्रिया करणे गरजेचं आहे, त्याच्यामधून बायोगॅस असेल ते करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सुका कचरा जो असतो त्याच्यामधून रिसायकलिंग करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जे प्लास्टिक वगैरे आहेत ते वेगळं करणं गरजेचं असताना सुद्धा मात्र या नगर परिषदेच्या माध्यमातून आहे याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात आले आणि हा थेट कचरा जो आहे तो जाळला जातो. त्या ठिकाणी पलीकडे जर पाहिलं तर कचरा संकलन करून त्याच्यामध्ये जी प्रक्रिया करणं आहे ते गरजेचं होतं, मात्र गेल्या 6 ते 8 महिन्यापासून तो पूर्णपणे जो व्यवस्थापन करण्याचं आहे ते पूर्णपणे बंद आहे. त्याचबरोबर इकडच्या बाजूला जर पाहिलं आपण हा ओला कचरा त्या ठिकाणी गोळा केला जातो आणि त्या ठिकाणी जे आहे त्यावर प्रक्रिया केली जाते. मात्र गेल्या अनेक दिवसापासून जे आहे ते ही प्रक्रिया पूर्णपणे बंद आहे आणि हा जो आहे सुका कचरा आहे हा थेट सुका कचरा या ठिकाणी याला जाळलं जातं. या कचरा डेपोमधला हा भयानक प्रकार जो आहे तो आपण थेट हा पाहू शकता आणि या कचऱ्या जाळल्यामुळे जे आहे ते या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांच्या आरोग्यावर दुष्परिणाम होण्याची जी चिन्ह आहेत ते सरळ दिसत आहेत. नागरिकांचे आरोग्य धोक्यात घालण्याचा घाट या औसा नगर परिषदेकडून केला जातोय. हे थेट चित्र जे आहेत आपण पाहू शकता, कारण या ठिकाणी नगर परिषदेकडून जे कंत्राटदार आहेत त्यांच्या खिशामध्ये जे आहे ते थेट पैसा घालण्याचं काम केलं जातं. मात्र इतका पैसा घालून सुद्धा नागरिकांच्या आरोग्याशी हा खेळ जो आहे तो या नगर परिषदेच्या अंतर्गत केला जातो. एकूण जर पाहिलं कायद्यानुसार जे आहे तर कुठल्याही नगर परिषदेला किंवा महानगरपालिकेला थेट हा कचरा जो आहे तो जाळता येत नाही आणि जर तसा कचरा जर जाळला असेल तर त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल होतो. मात्र आता औसा नगर परिषदेच्या अंतर्गत या कचरा डेपोमध्ये आहे ते थेट उघड्यावरती कचरा जाळला जातोय. म्हणजेच आता या औसा नगर परिषदेवर जे संबंधित अधिकारी आहेत, कंत्राटदार आहेत किंवा जे कोणी याला जबाबदार असणारे अधिकारी असतील यांच्यावरती गुन्हे दाखल होणार का हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. सुनील कांबळे, Laturvarta, Latur.